गाइस, आपका स्वागत है मेरा ब्लॉग में. तो आज मैंने मेरा बाल को कट कर दिया, लेकिन टकला नहीं कर दिया, बस थोड़ा सा इस रह गया, लेकिन बाल तो दिखाई दे रहा है ना गाइस. तो सोच रहा हूँ कि आज कुछ ब्लॉग बनाएंगे. तो ठीक है, चलो आज ब्लॉग बनाते हैं. काय करताय?
हा.
काय करताय?
जेवण केलं मला.
चला, आता काय तर हे करू का चॅलेंज?
हे पाणी देतो.
चॅलेंज करायचं आहे, ठीक आहे. ओके, चैलेंज करेंगे. पहले से ही सुपर ये तो पहले से ही ओपन है यार. मम्मा, काय करताय सांग. बाबा, चॅलेंज. या नहीं ना ना ऊ ऊ ऊ. ओ गाइस, आ गया, आ गया. ऐसा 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 तो बैठना है ना, तो मैं ऐसा ही बैठा था.
चल.
चॅलेंज.
चल मग.
ये आलाच आलाच नाही, आलाच का? ये ठेवतो. चॅलेंज, चॅलेंज.
बाऊ बाऊ क्या? बाऊ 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 बाऊ. हे डरपक आ भी कर ना, कर ना, कर ना. बो बो डरता है रे सारा कुत्ता से.
चॅलेंज. चॅलेंज, चॅलेंज, चॅलेंज. खेळतोस का माझ्याबरोबर चॅलेंज?
तर चॅलेंज तर बोलला ना.
हां, खेळणार आहे माझ्याबरोबर? हां, आकाशात कोणतं विमान जाते?
आकाशात?
कोणतं विमान जाते?
म्हणजे की कोणत्याही जात आहे गाडी.
गाडी, हां.
एरोप्लेन.
एरोप्लेन का? बर बर. ह्या जगामध्ये, ह्या वर्ल्डमध्ये असं पृथ्वीला प्रदक्षिणा कोण घालते?
म्हणजे?
ही धरती आहे ना?
हा.
ह्या धरतीच्या इकडून असं असं कोण येते, फिरते?
सन.
सन नाही, सन सन जागेवर जाते. असं एरोप्लेन सारखंच, रॉकेट कसं, रॉकेट.
अबे रॉकेट नाही, मून.
मून बी नाही.
अबे मून, मून फिरताय असं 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 असं.
हां.
फिरताय ना.
हां, मून धरती बरोबर, बरोबर आहे. धरती मून एक आहे.
रॉकेट पण.
Rocket moon.
Cup काय पण ॲनिमल्स भगवान असते.
हा.
काही ॲनिमल्स भगवान असते.
अनिमल भगवान असतंय, अनिमल भगवान असतंय, अनिमल भगवान असतंय असे.
गप.
गप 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 पहिला अनिमल असतंय.
हा, दुसरा सांग.
जमिनीच्या खाली कोण जात?
जमिनीच्या खाली.
जमिनीच्या खाली कोण जाते सांग.
ते हिरवा.
लावा.
नाही बाबा, माझ्याकडे आहे, आम्ही इकडे नाही बघ.
लावा. लावा लावा.
हा, काय?
लावा.
लावा म्हणजे लावारच का?
आ?
लावारच का?
म्हणजे लावा म्हणजे आपण कशातून शकतो? आग. आ?
हां हां
आग कशातून बनताय? लावातून.
हां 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 हां, बरोबर, लावा बरोबर आहे.
तर ती ती
हां, बरं, चांगलं, दोन झालं. आता पक्षात पक्षी.
पक्ष आणि पक्षी. हा.
पक्षात पक्षी, गरुड पक्षी किती उंच जातो उडत?
हा. पक्षी.
हां, किती उंच उडतो गरुड पक्षी? घाट गरुड.
थोडासाच वरी.
थोडासा
ढग सा थोडासा खाली.
हां, ढगा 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 ढगापर्यंत जातो, बरोबर आहे. हां, बरं, ते झालं. पाण्यात मासा किती मोठा असतो?
हा.
पाण्यामध्ये मासा किती मोठा असतो?
किती मोठा असतो?
हं. एवढा एवढा एवढा, आकाश एवढा, घरा एवढा.
हो, जास्त.
किती?
जास्त.
जास्त किती सांग?
100.
100. बापरे, बरोबर आहे. मासा तेवढा झाला. बरं. मगर मच्छी पाण्यामध्येच राहते.
हा.
मगर मच्छी पाण्यामध्ये राहते आणि ती काय काय खाते?
हा. माणूसला खाता आणि फिशला.
फिशला व्हेरी. मगर मच्छी माणसाला खाते आणि फिशला खाते. डिग डिग डिग. हां हां, आता बघा, आता लायन जंगलात राहतो, कुणाला खातो?
लायन खाताय डिअर.
हां, व्हेरी गुड.
हा, डिअर.
व्हेरी गुड, बरोबर आहे.
आणि मारताय टायगरला.
हां, बरोबर आहे. आता
खबरा इजी इजी हाय.
इजी आहे का? बरं, आता अवघड अवघड सांगतो. असं काय ते काय असं कॅम्प्युटर आहे राहते, कॅम्प्युटर.
हा.
कॅम्प्युटरमध्ये आपण किती काम करू शकतो?
आपण कम्प्युटर मध्ये किती काम करू शकतो?
हं, हं.
हे बघ.
तेवढं का?
थोडासा जास्त.
कोणते कोणते काम करू शकतो आपण कॉम्प्युटरमध्ये?
आ?
कॉम्प्युटरमध्ये कोणते कोणते काम करू शकतो?
ऑफिसचं काम.
हां, आणि?
कंपनीचं काम.
हां, बरोबर आहे.
फोटो पाठवायचं काम.
हो, बरोबर आहे. पुढे पैसे देणं घेणं.
दुसरा आता सांग.
पैसे द्यायचं घ्यायचं, बँकेला पैसे देणे घेणे.
अरे, दुसरा सांग ना.
हां. कॉम्प्युटरमध्ये आपण दिल्लीला, अमेरिकेला, रशियाला, युरोप, आफ्रिका यांना बोलू शकतो का?
हा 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 हा. नाही.
चूक.
का?
बोलू शकतो.
कसं?
जसं असं पुढे ठेवलं तसं. आता मी कसं दिसतो तुला त्याच्यात तसं.
ए हा, कसं बोलू शकताय? दिल्ली काय बोलताय का? दिल्लीचा माणूस बोलताय.
हां, दिल्लीत, हां, मग तेच म्हणा, दिल्लीतली माणसं आहे. अमेरिका, जपान, युरोप, ऑस्ट्रेलिया हे याच्यामध्ये आपण ह्या इथल्या लोकांना आपण बोलू शकतो का कम्प्युटरला?
हा हा हा.
हां, बरोबर आहे.
अरे, मोबाईल मध्ये तू पण.
मोबाईल पण बोलू शकतो. हां.
अरे, आता कम्प्युटरच सोडून दुसरा सांग.
आता इथून पाणी
जास्त जास्त डिफिकल्ट.
जास्त जास्त.
हजार हजार डिफिकल्ट.
हां. आता इथून पाणी चेन्नईला जायचं आहे, न्यायचं पाणी चेन्नई.
चेन्नई चेन्नई म्हणजे?
चेन्नई एक सिटी आहे.
हा.
सिटी आहे इकडे कर्नाटकात.
हा, मग मग
ती पाणी ती कसं न्यायचं सांग.
पाणी कसं न्यायचं?
हं.
कुठं?
चेन्नईला.
चेन्नईला पाणी कसं?
किंवा दिल्लीहून पाणी पुण्याला कसं आणणार?
दिल्लीतून पाणी पुण्याला कसं आणणार?
किंवा पुण्याहून पाणी उमरग्याला कसं नेणार, हे सांगा. हे डिफिकल्टी.
अच्छा.
कट कट डिफिकल्टी.
गप ना. एक सगळ्या लोकांना बोलवायचं, एक बॉटल हजार लोकांना बोलवायचं, पुण्याचं पाणी घ्यायचं आणि पुणे एक एक काय पाणी घेऊन दिल्ली म्हणजे की एक कोरगाला जायला तयार होईल हजार, मग तिथं पाणी भरेल.
ना, असं नाही, असं नाही, एक एक बाटली नाही. असं आपण धडाधड नळाला जसं पाणी येते तसं पाणी दिल्लीहून पुण्याला कसं आणणार?
नळावाटे.
नळासारखं.
हां, बाटलीसारखं नाही, नळासारखं.
नळासारखं.
कसं काढणार सांग हे.
हा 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 हा, याद आला.
हां, कसलं?
पहिले काय खड्डा करायचं.
कठीण. हां हां, व्हेरी गुड.
खड्डा करून मग पाणी घेणार.
Very good.
आणि एक कोरगाचं पाणीमध्ये पडणार.
अरे अरे, व्हेरी गुड, बरोबर आहे. म्हणजे दिल्लीहून पुण्याला पाणी आणायचं असलं तर खोदकाम करायचं, त्याच्यात नळी टाकायची आणि पुण्याला पाणी आणायचं. आता पुण्याहून चेन्नईला पाणी न्यायचं असलं तर खोदकाम करायचं चेन्नईपर्यंत, खोदकाम करून नळी टाकायचं आणि चेन्नईला पाणी न्यायचं असं.
आता दुसरं.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. आता चंद्रावरून पाणी पृथ्वीवर आणायचं असलं तर, चंद्रावरचं पाणी पृथ्वीवर आणायचं असलं कसं आणणार?
सगळा पृथ्वीवर.
हां, हे पृथ्वीवर
सगळा.
हां, थोडं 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 थोडं, लई नाही, थोडं जर आणलं तर चालेल. कसं आणणार?
नाही, सगळा का?
कसं आणणार?
म्हणजे की पुरा धरती सब.
धरतीवर आणायचं पाणी आयाच्यावरलं, चंद्रावरलं.
काय करायचं, चंद्राकर सगळं पाणी असतंय. खड्डा करायचं आणि सारा जगात सगळ्या धरतीमध्ये खड्डा करायचं. मग पाणी येईल.
कसं येतंय? आता वरती चंद्र आहे, तिथं खड्डा केला तर ते पाणी पडावं लागत का नाही? ढा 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 खाली.
चंद्रा म्हणजे मून.
हं. मून. मून मून, हां.
मूनतून पाणी कसं आणायचं?
हां.
पाणी तर नाही आहे तिथं.
हाय.
नाही असत.
हा.
असताय पण काय तवा असताय जेव्हा बचपन मध्ये होता. आता मोठे हाव ना तरी कसं जाईल? तबाई झालं ना, मूनचा तबाई झालं ना, तर ही मून काय हे आलं होत मग पाणी कसं जाणार मग? दुसरा सांग काय तर. धरतीमध्ये जात आहे, मून मध्ये थोडी ना राहते, बचपन मध्ये जात आहे. काबा म्हणजे मून, काबा म्हणजे काय आहे? एक मून असतंय ना बचपन मध्ये, बचपन मध्ये काय आहे? पहिले मून धरती होतं. मग काय झाला, तबाई केला आणि मग काय आहे? मग काय तबाई झाला मून, मूनचा तबाई झाला तर काय त्याचा एक एक स्पेस निघत होत. मग काय लोकांनी काय दुसरा धरती बनवला आणि मून ती बनवला.
बनवला.
जी धरती होती.
धरती होता असा.
हा.
बर, आता हैदराबादहून मुंबईला.
अरे ती नाही बे, किती माहिती पाणीचं सांगेन.
पाण्याचं नाही. हैदराबादहून मुंबईला विमानानं जाणार, रेल्वेनं जाणार का मोटारीनं जाणार?
रेल्वे.
रेल्वेनं.
दिल्लीला तर रेल्वेतून असं जायचं असतं ना.
बर, जपानला.
जपान.
Japan, Korea, Australia, Europe, America इथं तुला जायचं असेल तो कशाने जाणार?
हा. Aeroplane. Aeroplane.
Very good. किती तासात पोचतं बरं?
हा?
रेल्वेपेक्षा, गाडीपेक्षा, ह्याच्यापेक्षा लवकर पोचत.
हा, दुसरा, आता दुसरा मी सांगतो, जास्त डिफिकल्ट. आता सांग की देव कोणता देव आहे ज्यांच्या हातात असतंय ते कमल?
कमळ असते.
हा.
जे विद्यासागर आहे, विद्यादेवता आहे, विद्यासागर आहे, विद्या देणारी देवता आहे.
रॉंग. माता.
रांग माता नाही, शौर्य माता, शुभांगी माता, शुभांगी माता नाही.
अबे सगळा माता का नाही, एकच माता, एक एक माता कराय, पण कोणचा माता कराय सांग.
लक्ष्मी माता.
बरोबर.
तिच्या हातात कमळाचे फूल आहे. कमळ, कमळ. कमळ.
अरे थांब ना आता, बराबर आहे.
हा.
आता दुसरं, आता सांग की कोणचा भगवान का पंजा आहे, पंजा?
पंजा भोले शंकर, भोलेनाथ यांच्याकडे पंजा आहे.
अरे पंजा म्हणजे हातास, हातास ही उंगलीचा पंजा.
उंगलीचा पंजा.
कोणचा भगवान कर आहे?
उंगलीचा पंजा बाबा, सा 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 गणपती.
गणपती थोडी ना.
असं होतं.
रॉंग, नरसिंह.
नरसिंहांना.
अरे असलं असतंय ना.
नरसिंहांना हा.
तसला.
नरसिंह.
रॉंग आहे तुझं.
हा, माझा राम.
मी सांगितलं होतं म्हणून रॉंग आहे. आता दुसरं, घर बनवाया पहिले चीज का असतंय जी जरुरी असते?
पहिले घर बनवायला चीज मस्त सर्वात पहिलं आणायचं खडी रेती, वाळू, हा.
अरे जास्त जास्त लकडी लावून ना मग काय लावतात?
Cement, cement.
बराबर. जास्त जरुरी तर सिमेंट असतंय.
सिमेंट.
हा, आता दुसरं. आता सांग की असला घर कोणचा आहे जी काय आगतूनच घर संपतंय, पण ए नाही, असला घर कोणचा आहे जी आग जळला पण आग जळला तर जळत नाही.
जळत नाही. जळत नाही.
सांग कोणचा?
असलं घर सिमेंट कॉन्क्रीटनं बांधलेलं, सिमेंटानं आणि कॉन्क्रीटनं बांधलेलं.
रॉंग, रॉंग, रॉंग. भगवान घर.
भगवानगड.
भगवानचं घर कसलं असतंय?
अच्छा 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 हां.
तसला.
ते बी जळत नाही. हां, बरोबर.
मंदिर पण.
जळत नाही.
मंदिरवाला घर आहे. आता दुसरं, आता दुसरा. आता सांग की पाणीला रेड कलरतून कसा बदल, पाणीला आपण काय चेंज कसं करू शकतो, म्हणजे की रेड मध्ये कसं आणू शकतो, सांग.
पाण्याला रेडमध्ये आणण्यासाठी पहिले पाणी घ्यायचं, त्याला गरम गरम पातेल घ्यायचं, त्याला गरम गरम करायचं, उकळी आणायची. उकळी आणल्यानंतर त्याच्यामध्ये कलर घालायचा, रेड कलर घालायचा. रेड कलर झाल्यावर खाली गॅस लावायचा. गॅस
अरे ओवरा नाही, फक्त एकच रेड कलर.
एक
तू जास्त सांगितला.
मग रेड कलरच उकळलं का नाही, असं लाल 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 होतं. मग आपण घरला पेंट द्यायचं, पिटिक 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 पिटिक.
हा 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 बाबा.
मग तसं द्यायचं.
आता सांग की, आता सांग, भूत काय भगवानतून कसं का बर डरतंय?
भूत असते ते भूताची माय असते, माईची लेक असते, लेकीचं लेकीची लेक होते. मग ते देवाकडे जाते. देवानं त्याला जोडण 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 मग ते भूताच्या लेकीला, मग ते रडते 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 रडते, मग तिच्या आईकडे येते, भूताच्या आईकडे. मग
Wrong, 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 wrong.
कसं रंग?
का बर म्हणजे भूत तर काय, भूत असला असतंय जी धरतीमध्ये नाही असत आणि भगवान असला असतंय जी धरतीमध्ये असतंय. भूत आणि जी धरतीमध्ये नाही असत ती शैतान असतंय. ते जी धरतीमध्ये नाही असत ती काय इन्सानला सोडत नाही. जी धरतीमध्ये असतंय ती इन्सानला काय सोडत आणि काय भूताकड कमी शक्ती आहे आणि ती पण उन्हातून. आणि गणपती आणि भगवान मूनतून पण शक्ती आहे आणि उन्हातून पण.
उन्हातून.
आणि फक्त भूताला काय मूनतून शक्ती आहे.
मून पण.
का बरं म्हणजे भूताकर शक्ती थोडासा असतंय. का बरं म्हणजे मून काय होवरा जास्त वेळ नाही थांबतय रात्री, फक्त थोडासा जास्तच थांबतय. मग मून, मग काय मूनतून काय ती शक्ती भेटतंय भूतचा.
जात. शक्ती कमी.
मून गेलं तर ती शक्ती तशाकरच जात आहे आणि त्यानं जात आहे.
मरून.
जेव्हा सूरज होत आहे तेव्हा त्याचा काही शक्ती काही जरत जरत असतंय, ते जरत असतंय. आणि भगवान का शक्ती काय मूनतून पण भेटतंय आणि सूरजतून पण. चुकला तुझं, चुकला तू.
Japan, Australia, Europe, Africa.
हा, मी सांगेन आता.
Tanganyika, China.
चलो, हो गया सही. आता लास्ट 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 सांगतो, जी तुला कधी पण नाही कळणार. आता सांग, आता सांग की भूताकर म्हणजे की आता सांग की इंसान न काय इंसान कर सूरजतून न ताकद का बरं नाही भेटत? फक्त नाही नाही, पाणीतून इंसान न मोठा का बरं नाही होत? फक्त प्लांट का बरं होत असा?
कारण प्लांट पाणी भरपूर पिते. प्लॅन्टमधून पाणी भरपूर, जमिनीतून भरपूर पाणी पिऊन उंच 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 जात आहे.
ए, रॉंग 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 रॉंग, मी सांगतो.
आणि माणसाचा माणूस काय तहान लागल्यावर पाणी ग्लासमध्ये घेते.
अरे थांब, मी सांगतो आता. काय प्लांट प्लांट काय कशातून बनतंय? देवातून. आणि इंसान पण देवातून. आणि इंसानचं खून लाल आहे, लाल आहे का हिरा आहे? हा.
देवाचा.
आता म्हणलं की इंसानचा खून काय लाल आहे का हिरा आहे?
इन्सानचा खून लाल आहे.
आणि प्लांटचा खून जेव्हा काय प्लांट
प्लांटला खून हे पाण्यासारखं आहे, त्यांना खून नसतोय.
अरे थांब.
प्लांटला खून नाही.
अबे थांब.
मी सांगतो, खून नाही प्लांटला. हा.
चुप.
अरे का प्लांट थोडासा थोडा असतंय ना, तेव्हा कापताना खून म्हणजे की ही काय निघतंय?
पाणी.
तर पाणीच खून आहे ना त्याचा.
हा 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 बरोबर आहे. राईट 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 राईट. पाणीच झाडाचा खून आहे.
Green green. आणि मग काय काबा म्हणजे काय प्लांटला पाणीतून भेटतंय ह्याच्यासाठी काबा म्हणजे प्लांट प्लांट काय चांगला ही आहे काय प्लांट. हा, काबा म्हणजे सूरज आणि पाणी जरूरत. पाणी काय कोण बनवला? देव. आणि पाणी काय जरुरी असतंय ना, तर पाणी काय पहिलेच देव आहे. आणि काय पाणी काय प्लांटवर टाकला तर प्लांट पण देव आहे. मग प्लांट पण देव असतंय, म्हणून काय ऑक्सिजन पण भेटतंय.
हा हा ऑक्सिजन भेटते, प्लांट पण ऑक्सिजन भेटते.
हा, आणि मग काय हा मला साठी ह्याच्यासाठी नाही भेटत का म्हणजे काय पाणी पिताना काय आम्ही हमसा खून ग्रीन आहे का लाल? लाल नाही आहे हमसा खून.
लाल आहे.
मग काय ज्यांचा पण खून लाल आहे, म्हणजे की ज्यांचा पण खून काय हिरा आहे, ग्रीन आहे, ते भगवान न काय ही खून म्हणजे की भगवान सच आहे ती खून. भगवानच खून असतंय ती पण. आणि काय भगवानचं खून असतंय, हिरा हिरा खून असतंय. हा, मग काय म्हणून काय पाणीतून हिरा हिरा खून, जी हिरा खून आहे पाणी काय त्याला पाणीवाला देव काय त्यालाच देत आहे ताकद.
तुझं बुक आण, त्या बुकात मी बघतो पाणी कुठं जाते, कसं जाते असं. आणि एखादं त्या ज्या ज्याच्या माहिती जास्त माहिती आहे नाही त्याच्यातलं आण, ते दाखवतो मग कसं. मग तू सांग मला, हे पाणी इथं जाते, हे माणसाचं रक्त राहते, हे ब्ल्यू ब्ल्यू रेड. राहू दे, राहू दे, राहू दे. ते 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 मला मला बघायचं आहे हो.
चलो. ब्लॉग खत्म, ब्लॉग खत्म, ठीक है, ब्लॉग खत्म. यार बाबा ऐसे ही करता है यार. तो अगर आपको अच्छा
आणा.
चुप. तो वैसे आपको ब्लॉग पसंद आया तो लाइक
आलं कोण, आलं कोण?
और सब्सक्राइब करना. बाय.